नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
ज्ञानदा प्रकाशनचा दिमाखदार सतरावा वर्धापन दिन सोहळा व छत्रपती प्रतिष्ठानचा शिवजयंती उत्सव उत्साहात संपन्न. रक्तदान शिबिरास उत्स्फूर्त प्रतिसाद. जिल्हा परिषद सदस्या अक्षदाताई चौधरी, पोलीस निरीक्षक रणबर बयेस, सामाजिक कार्यकर्ते प्रवीण ठाकरे, नाना आहिरे, डॉक्टर नितीन मोकाशी, युवराज ठाकरे तसेच पोलीस कर्मचाऱ्यांसहित विविध क्षेत्रातील मान्यवरांनी केले रक्तदान. लेखक पुंडलिक पाटील यांच्या स्वराज्य रक्षक छत्रपती संभाजी महाराज पुस्तकाचे प्रकाशन. राष्ट्रपती पुरस्कार प्राप्त पोलीस निरीक्षक रणवर बयेस यांचा सत्कार. व्याख्याते नवनाथ शिंदे यांचे शिवव्याख्यान. रक्तदान करणाऱ्या दात्यांचा सन्मानचिन्ह देऊन सत्कार. जिजाऊ वंदना पोवाडा व बालव्याख्याती श्रोत्यांना मंत्रमुग्ध करणारी भाषणे. यावेळी विविध क्षेत्रातील मान्यवरांसह सत्तर रक्तदात्यांनी रक्तदान केले. त्यासाठी द्रोण फाउंडेशनच्या रक्तपेढीस सहकार्य लाभले आहे. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी ज्ञानदा प्रकाशन, ज्ञानार्जन व छत्रपती प्रतिष्ठान वाडा कुणबी नागरी पतसंस्थेच्या कार्यकर्त्यांनी मेहनत घेतली. वार्ताहर प्रणय प्रभाकर पाटील, पालघर बिर्ला जिल्हा ब्युरो चीफची रिपोर्ट.